नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. भाजप मुख्यालयात पक्षाच्या निवडणुकीसाठी समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. या बैठकीबाबत महत्त्वाच्या माहिती समोर आल्या आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 3 वेळा खासदार असलेल्या उमेदवाराचे तिकीट कापणार असल्याची माहितीसुद्धा समोर आली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने निवडून आलेल्या जवळपास 25 ते 30% खासदाराचे तिकीट कापणार असल्याची माहितीसुद्धा समोर आली आहे. भाजपाकडून उमेदवार ठरवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपाकडून येत्या 10 मार्च पूर्वी देशातल्या 300 उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार आहे. विशेष म्हणजे पक्षाच्या निवडणूक समितीच्या आजच्या बैठकीत 125 जागाबाबत शिक्कामोर्तब केला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजप नेमकं कोणत्या उमेदवाराला निवडणार किंवा लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवाराची निवड कशी करणार याबाबत महत्त्वाच्या माहिती समोर आल्या आहेत. भाजपाने उमेदवार निवडीबाबत 3 टप्पे तयार केले आहेत. यातील पहिला टप्पा हा VIP उमेदवारासाठी असणार आहे, तर दुसरा टप्पा हा राज्यसभेतील खासदार आणि तिसरा टप्पा हा इतर महत्त्वाच्या उमेदवारांसाठी असणार आहे. तर पहिला हा टप्पा VIP उमेदवारांसाठी आहे. यामध्ये केंद्रीय मंत्री आणि इतर मोठ्या नेत्यांची उमेदवारी होणार. तर दुसरा टप्पा हा राज्यसभेतील खासदार, राज्यसभेतील विधान आणि माजी खासदार लोकसभा निवडणुकीत उमेदवार दिला जाणार आहे. तर तिसरा टप्पा हा पराभूत उमेदवार किंवा 2 नंबरी क्रमांकाचे मत असलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी असणार आहे. दरम्यान भाजपामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार घडामोडी घडत आहेत. महाराष्ट्रातील सर्व 23 भाजप खासदारांच्या कामाचा रिपोर्ट तयार करण्यासाठी भाजपाने लोकसभा निरीक्षणाची एक समिती तयार केली आहे. हा समिती सर्व खासदाराच्या मतदारसंघामध्ये जाणून त्यांच्या कामाचे रिपोर्ट बनवणार आहे. तसेच विद्यमान खासदाराऐवजी आणखी 2 नावं सुचवणार आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.